कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
विकलांग मुलांसाठी करण्यात येणारे मुकुंद माधव फाउंडेशनच्या मुख्य ट्रस्टी, उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्त्या रितू प्रकाश छाबरिया यांचे सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रातील कार्य कौतुकास्पद आणि प्रेरणादायी असल्याचं मत रत्नागिरी येथील एक पालक प्रकाश काणे यांनी व्यक्त करीत समाधान व्यक्त केलंय.
नमस्कार, माझं नाव प्रकाश कमलाकर काणे. माझा मुलगा आत्ता एकतीस वर्षाचा आहे. कंपनी मुकुल माधव फाउंडेशन आणि फिनोलेक्स लाईफ यांच्या संयुक्त विद्यमाने जे इथे सी पी सेंटर सुरू झालं, त्याच्यामध्ये तो येत आहे आणि ते हे सी पी सेंटर पूर्णपणे विना मोबदला, एकही पैसा रुपया न घेताना ते इथे चालवलं जातं. त्यामुळे आम्ही सर्व पालक आम सर्व पालकांच्या वतीने आम्ही त्यांचे खूप खूप ऋणी आहोत. आणि सं संपूर्ण आमच्या पालकांकडून जे काही सहकार्य त्या स सहकार्य त्यांच्याकडून जे मिळतं ते अतिशय उत्तम रीतीने मिळत आहे. आणि ते आमच्या मुलांना, जे आमचे दिव्यांग मुलं आहेत, त्यांच्यासाठी जे काही त्यांच्याकडून जे काही केलं जातं ते आवश्यकतेनुसार दरवर्षी एक शिबिरही घेतलं जातं. त्या शिबिरामधून जे तज्ज्ञ डॉक्टर येतात आणि इथल्या लोकांना जे सांगतात त्यानुसार त्यां मार्गदर्शन केलं जातं आणि जास्तीत जास्त त्यांच्याकडून आम्हाला सहकार्य पूर्णपणे मिळत आहे.
उद्योग करून करोडो रुपयांची कमाई करणारे देशात भरपूर उद्योजक आहेत, परंतु उद्योगातून मिळणाऱ्या कमाईतून गरीब आणि गरजूंची सेवा करणारे हल्ली फारच कमी आहेत. परंतु फिनोलेक्स इंडस्ट्रीजचे सर्वेसर्वा आणि मुकुल माधव फाउंडेशनच्या मुख्य ट्रस्टी रितू प्रकाश छबिया यांनी मात्र सामाजिक बांधिलकी म्हणून मागील सात ते आठ वर्षांपासून विकलांगांसाठी रत्नागिरी येथील फिनोलेक्स कॉलनी येथे अनुभवी डॉक्टरांच्या देखरेखीखाली मुलांची सेवा केली जाते. त्याबद्दल रत्नागिरी ते आयोजित वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात अनेक पालकांनी समाधान व्यक्त केले आणि आज त्यांच्या सेवेमुळे आपली मुलं प्रगती करू शकली असे अभिमानाने सांगितले.
ठीक है, आपका नाम क्या है?
ताराबुन.
ओके, बताइए, क्या आपका नाम है?
मेरा नाम ताराबुन सिकंदर शाह है. मेरे लड़के का नाम शायन शाह है. मैं इधर सात साल से थेरेपी को आती हूँ. अभी सात साल पूरे हुए. मेरे बच्चे को फ़र्क है. मेरा बच्चा अभी बोलता है थोड़ा बहुत, समझता भी है उसको थोड़ा और मतलब अभी उसको समझने लगा थोड़ा थोड़ा, बोलता भी है. और इधर से मेरे को फिनोलेक्स कंपनी से मतलब सुविधा भी मिली है. गाड़ी आती है लेने को, छोड़ने को, घर तक आती है और इधर से भी हेल्प मिलती है मेरे को. व्हीलचेयर वगैरह ऐसा मिली है, सब हेल्प भी मिलती है. थेरेपी भी अच्छी होती है.
डॉक्टर.
डॉक्टर मतलब डॉक्टर भी अच्छे थेरेपी लेते हैं और मेरे बच्चों को है फ़र्क है। मैं मैडम को बहुत बहुत शुक्रिया अदा करती हूँ।
तुम्ही कधी इथं दाखल झाला आणि तुमचा अनुभव काय?
माझं इथे मी नऊ महिने येते. माझा इथे नातू येतो. आम्हाला डॉक्टरांनी, कोल्हापूरच्या डॉक्टरांनी सांगितलं की रत्नागिरीत माधव मुकुंद फाउंडेशन आहे फिनोलेक्स कंपनीकडून. आम्हाला आणायला गाडीची सोय आहे. माझ्या नातवाच्यात खूप सुधारणा झाली आहे आणि असे पेशंट कोण असतील रत्नागिरीत तर त्यांनी यावे. इथे फुकट उपचार आहे, म्हणजे पैशाचा वगैरे काही असं प्रश्न येत नाही आहे. परत गाडीची सोय म्हणजे घरी आपल्या गाडी आणायला न्यायला अशी सोय आहे आणि इथले सर मॅडम सगळं सहकार्य छान करतात. माझ्या नातवात खूप सुधारणा झाली आहे. मी मुकुंद माधवची फाउंडेशनची खूप आभारी आहे.
एकोणतीस मे दोन हजार सतरा रोजी रत्नागिरी येथील फिनोलेक्स कॉलनीमध्ये चेअरमन प्रकाश छाबरिया आणि मुकुंद माधव फाउंडेशनच्या मुख्य ट्रस्टी रितू प्रकाश छाबरिया यांनी सुरू केलेल्या सेरेब्रल पाल्सीच्या सेवेमुळे आज अनेक गरजू मुलांना त्याचा फायदा आणि उपयोग होत असल्याचे मत येथे सेवा देणारे डॉक्टर प्रतीक कांबळे यांनी सांगितलं आणि दोघांच्या सामाजिक आणि आरोग्यदायी कार्याचे कौतुक केले आणि या सेवेचा गरजवंतांनी लाभ घ्यावा असे आवाहन केले.
हां, हो.
आज आपण काय सेलिब्रेशन करताय, म्हणजे काय?
नमस्कार, मी डॉक्टर प्रतीक कांबळे, डॉक्टर रुपा माकोडे आणि अभिषेक गांधी अशी आमची टीम आहे, जी आम्ही मुकुल माधव फाउंडेशनचे जे सी पी सेंटर सुरू झालेलं आहे रत्नागिरी येथे दोन हजार सतरामध्ये चालू झाले. तिथे आम्ही तिघेजण ॲज अ फिजिओथेरपिस्ट आणि स्पीच थेरपिस्ट असे आम्ही दिवसभर, आठवड्यातले सहा दिवस आपण इथे ट्रीटमेंट देतो. एकोणतीस मे दोन हजार सतरामध्ये ऋतू मॅडम आमच्या मॅनेजिंग ट्रस्टी मुकुल माधव फाउंडेशन आणि फिनोलेक्स इंडस्ट्रीजच्या विद्यमान संयुक्त विद्यमानाने मॅडमनी सेरेब्रल पाल्सी पेशंटसाठी ते थेरपी सेंटर सुरू केलं होतं दोन हजार सतरामध्ये आणि तेव्हापासून आजपर्यंत इथे अविरतपणे सुरू आहे. आपल्याकडे दिवसाला एक पंधरा ते वीस, वीस ते पंचवीस असं अनेक पेशंट्स आपण ट्रीटमेंट देतो. आपल्या पेशंटला येण्या जाण्यासाठी आपल्या मॅडमने गाडीची सोय केलेली आहे, म्हणजे आपण पेशंट्सला घरातून आणतो प्लस त्यांना घरापर्यंत पोहोचवण्याची सुविधा आपल्या मॅडमने केलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या वर्षातून दोन मेगा कॅम्प आपण इथे आयोजन करतो, जिथे पुण्यातून एक स्पेशालिस्ट हॉस्पिटलचे टीम आपल्याकडे येते. संचित असेल, भारती हॉस्पिटल असेल, अशा हॉस्पिटलमधून आपल्या ऑर्थोटिक्स, न्यूरोलॉजिस्ट, पिडियाट्रिक्स अशा लोकांची टीम आपल्याकडे दर सात सहा महिन्यांनी येते आणि आपण एक असेसमेंट कॅम्प करतो आणि त्या असेसमेंट कॅम्पमधून आपण फाइंड आउट करतो की पेशंट्सला कोणकोणत्या प्रकारचे विकार आहेत, आजार आहेत, त्या प्रकारे आपण त्यांची ट्रीटमेंट करतो. ज्या पेशंट्सला ऑपरेशनची गरज आहे त्यांचे ऑपरेशन्स आपण पुण्याला पाठवून ऑपरेशन्स करतो. प्लस ज्या मुलांसाठी, अशा मुलांसाठी, विकलांग मुलांसाठी ऑर्थोसिक्सची गरज असते, म्हणजे त्यांच्या पायाची चलन करण्यासाठी किंवा त्यांना एक डायरेक्शन देण्यासाठी. तर त्यांना आपण ऑर्थोसिस प्रॉपर प्रोव्हाइड करतो. त्यांना आपण व्हीलचेअर्स असतील किंवा बाकीचे सपोर्टिव्ह मेजर्स असतील ते आपण आपल्या मुकुल.
फिनोलेक्स इंडस्ट्रीज आणि मुकुल जाधव फाउंडेशनतर्फे रत्नागिरी येथील फिनोलेक्स कॉलनीमध्ये मागील सात वर्षांपासून विकलांग मुलांची सेवा करणाऱ्या सेरेब्रल पाल्सीचा वर्धापन दिन उत्साहाने साजरा करण्यात आला.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.